नमस्कार, आज आपण आलेलो आहे बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यातील सोनी मोहा या ठिकाणी. तर इथले आपले एक शेतकरी आहेत, तर त्यांची जवळपास इथे 700 झाडांची डाळिंबाची बाग आहे. तर ते जवळपास 4-5 वर्षापासून डाळिंब बाग करतायत त्यांची. तर त्यांनी मागच्या 3 वर्षापासून त्यांनी SCT वैदिकचा वापर केलेला आहे. तर याच्यामध्ये त्यांचा काय अनुभव आहे हे आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण त्यांचं जे काय परिचय आहे ते करू. नमस्कार सर, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. माझं नाव भरत जनार्दन तोंडे, राहणार सोनीमोहा, तालुका धारूर, जिल्हा बीड.
बरं, आता आपली ही जी बाग आहे ती किती वर्षाची?
ही बाग 7 वर्षाची बाग आहे.
7 वर्षाची बाग आहे. बरं, आणि सगळे किती झाडे म्हटले?
हे झाड हे 400 झाड आहेत, 350-400 झाड आहेत, काही नेले आणि दुसरी पुन्हा लहान बाग आहे.
हे 400. बर, आणि बर बर, अशा दोन्ही मिळून तुमचे 750 झाड आहेत.
700, हा 700 750 झाड आहेत.
बरं, ओके. तुम्ही याला किती वर्षापासून वापर केलेला आहे SCT वैदिकचा?
तर याचं SCT वैदिकचं मी काय केलं, 3 वर्षापासून वापर करतो, पण पहिल्या वर्षी सुरुवात जी केली ती सुरुवात मी रियालिटी म्हणजे की त्याच्यामध्ये मी जवळपास 100% पहिल्यांदा सुरुवात केली नाही, कारण त्याच्यामध्ये काही रासायनिकमध्ये मिसळून RNPS किंवा समजा हे आपलं कृषी अमृत हे सब मिश्रण करून अगोदर वापरलं.
बर, हो, बर बर, हो हो हो, बरोबर.
त्याच्यानंतर पहिल्या वर्षी भेसळच वापरलं समजा रासायनिक काही आणि वैदिक काही.
आणि SCT वैदिक काय? बर,
आणि दुसऱ्या वर्षी मी जरा थोडंसं वापरलं, फवारण्या बिवारण्या समजा घेतल्या मी ह्याच्या रासायनिकच्या, पण बुडातून जे देणं आहे ते फक्त एक वेळेसच रासायनिक मिक्स केलं थोडं बहुत, आणि कृषी अमृत आणि RNPS ते चालूच ठेवलं.
हो हो, बर, हो, बर बर, चालूच ठेवलं.
पण मिश्र 2 वर्ष केलं मी.
बर, हो
पण या वर्षी जवळपास पहिल्या डोसपासून ते आजपर्यंत ते रासायनिक खताचा एक दाणाही टाकला नाही, कुठल्या गोष्टीमध्ये रासायनिक फवारणी घेतली नाही.
हो, काहीच नाही. बरोबर,
जे काय फवारणी आपली टोटल जे शेड्यूल प्रमाणेच पूर्णपणे सगळे आजपर्यंत बी शेड्यूल प्रमाणे सगळ्या फवारण्या केल्या आणि ड्रिचिंग ते सर्व काही SCT वैदिक प्रमाणेच केले.
शेड्यूल प्रमाणे. बर, हायलाइट करा. हो, चालू आहे सगळ्या.
चालू आहे.
तर पहिल्या वर्षी काय फरक पडला? आता ह्या वर्षी बघतोय आपण की साईज सर बघतोय, हे बघा क्वालिटी बघा सर फळाची, बघा ही ह्या वर्षीची साईज आहे सर, बघा बघा. म्हणजे आता हे जर फळ म्हणलं तर कोणी म्हणेन हे शरद किंग आहे काय? कोणती व्हरायटी?
साधा भागवा आहे.
साधा भगवा आहे सर हा, म्हणजे सुपर भगवा सुद्धा नाहीये, हा साधा भगवा आहे.
साधा साधा भागवा.
जर तुम्ही आता महाराज हे जर फळ घेऊन गेले तुम्ही बाजारामध्ये तर हा कोणी म्हणेल का हा साधा भगवा आहे म्हणून?
हम्म. हम्म. नाही नाही.
काय तुम्हाला काय वाटते?
सुपर बघा म्हणतो नाही, गणेश म्हणतो नाही.
बरोबर आहे. कमीत कमी ह्याला काय म्हणतात, ह्याला मी तर म्हणेन शरद किंगच म्हणतील. बरोबर. परंतु तुम्ही पहिल्या वर्षी जेव्हा रासायनिक केलं तर तेव्हा काय परिस्थिती होती?
नाही, त्यावेळेस मला ज्यावेळेस आज जी मला वाटतंय किंवा पाठीमागे जे आपण 2 वर्षात जी बेसळ जी केलं तर ते केलं नसतं तर बरं झालं असतं.
हो. हो. बरं झालं असतं.
की आज जे मी 100% मी SCTवैदिक जे केलं ते माझे मला फायदे आले, त्यासाठी मी बागाबद्दल खुश आहे.
बर. हो. हो. खुश आहे. पहिल्या वर्षी काय झालं नेमकं? तुम्ही केमिकल वापरलं आणि SCTवैदिक बी वापरलं.
नाही, जी समजा हा तेच ना, हे समजा पानाची जी समजा साईज आहे आता हे थोडीशी वीक झाल्यासारखी वाटते आपल्याला, पण ज्यावेळेस सेटिंग व्हायला लागली होती त्यावेळेस एकदम इतकाली पान असायची, रुंद असायची, मोठमोठे पानं असायचे.
हो हो. बरोबर बरोबर. हो हो. बर. बरोबर.
पुन्हा झाडाकडे पाहिलं तर वेगळीच काढून की समजा कॅनॉपीचा खूप असा बदल झाल्यासारखा मला वाटायला लागला. तिथून पुढेच मी ह्याची या SCTवैदिकची कास धरली, म्हणलं हे चांगलं वाटलं मला, त्याच्यामुळं मग आणि अनुभव येत गेले.
बर बर. बर. हा हा हा.
ही जी आज जी क्वालिटी आहे ह्याच्यापेक्षा एकदम नंबर 1 क्वालिटी बनली असती.
हो. बरोबर.
कारण बनली का नाही की गेल्या वर्षी मी जवळपास एप्रिलमध्ये गारपीट झाली गेल्या वर्षी, तर त्यावेळेस मी माल तोडून टाकला, पुन्हा जूनला धरला, जूनचा हार्वेस्टिंग केला आणि नंतर पुन्हा जानेवारीमध्ये पुन्हा धरला आणखी.
हो. बर. बरोबर. हो. हो. बरोबर.
तर 2 वर्षात 3 वेळेस सेटिंग झालेली बाग आहे,
म्हणजे
सेटिंग झालेली बाग आहे,
रेस्टच दिली नाही.
दिलं,
रेस्ट नाहीये अजिबात,
रेस्टच नाही.
हा,
तरी पण
आज सत्य परिस्थिती ती बरं का सर.
दिलं नाही तेवढ्यापेक्षा जास्त पिळलं आपण, अशा पद्धतीचं या ठिकाणी काम
हा
रेस्टच नाही.
झालेलं आहे.
म्हणजे विचार करा ना, तरी पण अशी बाग आहे.
हो.
म्हणजे शेवटी काय होतं माहिती का, की तुमचं तुम्ही पोषण काय देताय हे तेवढंच महत्वाचं आहे. आता हे झाड आहे तर ह्याला भरपूर स्टोरेज लागतं, पोषण लागतं. शेतकरी काय करता की जेव्हा फळं दिसायला लागतील, जेव्हा सेटिंग व्हायला लागेल तेव्हा बेसोडच देता.
त्यावेळेस नाही, ते चुकीचं
परंतु ते तुमची कळी केव्हा दिसणार आहे, जेव्हा त्याच्याकडे काहीतरी असणार आहे.
असणार. हा
तुम्ही इथून मागं जर रेस्टला पोषण दिलं तर कळी निघणार आहे.
बरोबर आहे.
तुम्ही जर म्हणले नाही कळी लागायला लागल्यावर मी देईन बेसोडोस, असं नाही चालणार. बॅकअप पाहिजे ना काहीतरी, मग ते शेतकऱ्यांना द्यायला पाहिजे.
खरं आहे. हा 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 बरोबर.
आता एकंदरीत तुम्ही किती बेसोडोस टाकले?
5-5 किलो टाकला होता.
पहिला 5 किलो कृषी अमृत आणि दुसरं RNPH.
कृषी अमृत आणि RNPH पहिल्यांदा टाकलं ज्यावेळेस आपलं पहिलं पाणी सोडायचं त्यावेळेस, आणि तिथून पुढे एक 55 दिवसांनी
हो. बर, ओके. हो.
SSM टाकलं, प्रति झाड अर्धा किलो.
SSM अर्धा किलो. बर
आणि त्याच्यानंतर एक 36-37 दिवसानं पुन्हा कृषी अमृत आणि RNPH
बर. बर.
जवळपास 4.5 किलो टाकलं मी.
4.5 किलो. पहिला 5 किलो, त्याच्यानंतर 4.5 किलो आणि परत अर्धा किलो SSM.
हा, पहिला 5 किलो, 4.5 किलो, आणि त्याच्यानंतर पुन्हा आणखी जवळपास 50-55 दिवसानं पुन्हा SSM अर्धा अर्धा किलो टाकलं.
म्हणजे एका झाडाला 10 किलो तुमचं खत गेलंय एका झाडाला.
हा हा हो हो बरोबर.
बरोबर आहे. आणि किती माल असेल आता ह्या झाडावर सर पूर्ण जर पाहिला तर? हे बघा ना, हे फळं बघा किती माल असेल सर याच्यावर?
किती किलो असेल सांगा ना. आता तिकडं बघा, तिकडं तर झुमकाच आहे 10-15 फळाचा माग.
माझ्या अंदाजे एक 2 कॅरेट भरतील आता.
2 कॅरेट बरं, 1.5 कॅरेट पकडा चला.
दोन नाही झाले.
हा, 30-32 किलो.
किती झालं 1.5 कॅरेट तुमचं? 30-32 किलो. तुम्ही एका झाडाला बेसोडोस किती भरला? 10 किलो. परंतु 30 किलो माल आहे ना त्याचा आज, आहे का नाही?
हो हो हो.
आता सध्या काय रेट चालू आहे?
हा, समजा 100 पकडा फक्त.
100 पकडा.
हा, मग 3000 रुपये उघडच झाले ना.
किती झाले? 3000 रुपये तुमचे कॅरेटचे झाले.
हा.
परंतु कॅरेट किती निघाले इथं?
दे.
1.5 कॅरेट निघाले.
हो हो, 4.5.
त्याचे परत पकडा 1500, म्हणजे 4,500, 4000 रुपये आज काय एका झाडाचे होईल.
हो,
आणि तुम्ही एका झाडाला खर्च किती केला असेल? बेसोडोस 10 किलोचा पकडून किती झाला असेल एका झाडाचा?
किती एक <clears throat> 400-500 रुपये
400-500 रुपये. तुम्ही 500 रुपयाचं खाऊ घातलं, सगळं सगळं फवारणी सहित 500 रुपये एका झाडाला खर्च आला.
सगळं टोटल बरं का, फवारणी सहित 500 रुपये. हो हो,
आणि तुम्हाला फायदा किती झाला?
फायदा भरपूर झाला ना,
किती झाला? किती पट झाला? 4000 म्हणल्यावर तुमचे 500 रुपये खर्च, 5-6 पट आहे का नाही?
5-6 पट झाला.
म्हणजे रामसर काय म्हणतात की 1 रुपयाला 5 रुपये भेटतात.
हम्म.
मग ते
तुम्ही SCT वैदिक मध्ये 1 रुपया जर खर्च केला तर त्याला तुम्हाला 5 रुपये भेटतात.
हम्म.
तर एकंदरीत आजूबाजूची काय परिस्थिती आणि आपली काय परिस्थिती?
नाही, आजूबाजूला आता हे पूर्ण हे सगळं डाळिंब शेतकरीचे.
हो सगळे.
आता यांनी ज्या वेळेस हे प्लॉट पाहिला आणि त्यांचा तर काय रोजच पाहते, त्याच्यामध्ये फरक तरी सांगावा की आपल्याला फरक काय वाटला.
हो बरोबर. काय महाराज तुम्हाला काय फरक वाटतो?
फरक आहे ना, फरक आम्ही ते दोन्ही वापरल्यामुळे त्याच्यात डाग जास्त आहे.
बर.
त्याच्यात ह्याने हेच वापरलं एकच तुमचं SCT वैदिक वापरल्यामुळं डाग कमी, हे फरक फरक दिसतो.
हो, SCT वैदिक. हो, डाग कमी इथे. बर, आणखीन?
नाही तर माल दाट लागायला तिथे तिकडे दाट आहे माल, इकडे दाट माल आहे, माल आहे भरपूर, फक्त डाग नाही.
हो बर, परंतु डाग नाही. आणि साईज?
साईज बी बरी, तिकडे पण बरी, पण इकडं निर्मळचक माल आहे,
हो, म्हणजे एकदम क्वालिटी माल आहे, म्हणजे अजिबात डाग नाही याच्यावर.
क्वालिटी माल आहे.
म्हणजे जे सत्य आहे ते स्वीकारायला आपल्याला अडचण नाही, बरोबर आहे.
डाग नाही. हां, हो बरोबर, डाग नाही.
अडचणच नाही. सगळ्या चौकू बाजून बघा, मागच्या जवळपास 75% डोंगर आहे. फक्त हा मागचा रोड जर सोडला एवढा पट्टा, सगळीकडून डोंगर आहे.
बरोबर बरोबर. हो.
आणि डोंगर म्हणल्याच्या नंतर तुम्हाला माहिती आहे ह्युमिडिटी राहते, बरोबर आहे.
हा,
परंतु ह्युमिडिटी म्हणल्यावर रोगराईला खूप अनुकूल वातावरण तयार होतं.
अनुकूल राहतो.
परंतु तरी पण तुमच्या भागामध्ये मला तसं काही दिसत नाहीये. त्याचं काय तुम्हाला काय आवडतं तुम्ही सांगा.
नाही, आम्ही <clears throat> एकतर वातावरण कसं आहे हे समजा शेतकऱ्याला माहिती पडतं, पण त्याच्यावर उपाय काय हे आम्हाला माहीत नसतं.
हो बरोबर, माहित नसतं, बरोबर आहे.
मग म्हणून आम्हाला जे तुमचे जे व्हिडिओ समजा आम्ही कधीतरी कधीतरी ज्यावेळेस नवीन नवीन पाहिलं त्यावेळेस समजा वातावरणावर मात करणारं एक आमचं तंत्रज्ञान आहे असं आम्ही ज्यावेळेस वाचलं ते आम्हाला पटलं आणि अनुभवलं.
बघताय. हो हो बरोबर आहे.
तिथून पुढं
म्हणजे तुम्हाला हे कळालं की बाबा वातावरणाचा रोल जास्त नाहीये, सगळ्यात जास्त रोल कशाचा?
हा
तुमच्या मातीचा आहे.
हा, माती.
80% जर तुम्ही मातीवर लक्ष दिलं तर 20% वातावरण तुमचं काही बिघडू शकत नाही.
हा,
हे तुम्हाला कळालं SCTवैदिक मधून, आणि तुम्ही तेच फॉलो करताय आज.
बरोबर आहे. हो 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 हो
पण त्याच्यामध्ये बी काय प्रॉपर गोष्टी शेतकरी ॲज अ शेतकरी असून आपल्या लक्षात यायला पाहिजेत
नक्कीच, बरोबर.
हो.
हो,
किंवा आज 8 दिवस झाले सर सनलाईट पडलं नाही,
बरोबर आहे.
हा
मग आता कोणीतरी येईन मला सांगेल,
हम्म, हम्म.
हा
मग त्यापेक्षा माझे मला समजलं पाहिजे की बाबा 8 दिवस झालं सनलाईट नाही, की मला एनर्जी द्यावं लागेल, मला सोयल द्यावं लागेल, की
हो,
हो,
मला जमिनीतून तरी कमीत कमी त्याचं पोषण
बरोबर, करावं लागेल.
देव.
नक्कीच.
ठेवावं लागेल.
तर आता जर आपण पाहायला गेलं सर, तर आता आपण मार्केटची पण तुम्ही चर्चा केली.
हो
हो,
आता जी अशी परिस्थिती असते तर शेतकरी घाबरला असता आणि माल लवकर बागावरचा काढून मोकळा झाला असता, बरोबर आहे.
हो.
परंतु तुम्ही माल थांबवताय,
मग त्या जीवावरच SCT वैदिकच्या जीवावरच थांबिलाय माल, नाही तर पाठीमागे देऊन टाकला असता.
बरोबर. आता आपली मागच्या 8 दिवसाखाली
नाही देऊन टाकला असता.
खरा सत्य परिस्थिती.
चर्चा झाली होती.
आणि आता बघतोय सर, हे बघा, डाळिंब असं पीक आहे की हे थोडं सेन्सिटिव्ह आहे इतर पिकाच्या बाबतीत,
हा, बरोबर
हा हा हा.
बरोबर आहे. आता एकंदरीत जर 7 दिवस जर पाऊस सुरू असता तर ह्यांच्या जागेवर दुसरा शेतकरी असता तर तो घाबरला असता,
बरोबर, हो
हम्म
परंतु तशी काही भीती यांच्याकडे आणखी दिसत नाही, कारण की पूर्ण आत्मविश्वास आहे त्यांना की आपण काय केले म्हणून.
बरोबर.
हम्म.
आणि एकंदर तीच परिस्थिती सर, पाऊस सुरू झाल्याच्या नंतर शेतकरी जे फळं असतील बारीक सारीक सगळे तोडून घेते, त्यांना माहिती आहे हे आता असं सुरू झालं की याला रोग राहिला, हे काय होणार, बळी पडणार.
सोडून बळी पडणार. हम्म
परंतु इथं तसं चित्र अजिबात दिसत नाही. बागेत आल्याच्या नंतरच कळतं की तुमची झाडं स्ट्रॉंग आहेत, फळं स्ट्रॉंग आहेत.
हम्म
तुम्ही मगाशी बोलताना सांगत होते की ह्याची जी साल आहे ती कशी,
हम्म. साल एकदम टणक साल आहे.
बर
किती mm म्हणले?
3-3.5 एमचं लेअर आहे त्यात.
हा हा
लेअर आहे,
आम्ही त्या दिवशी पोळले ते.
बर
म्हणजे आज जे आपण दुसरी साल पाहतो त्याच्यापेक्षा ही साल, बरोबर आहे,
हा. जाड आहे, जाड
झाड साल असतं म्हणजे किपिंग क्वालिटी चांगलं
जाड असते,
खोला ना ते, खोला
बरोबर.
माल त्याला.
खोला. साल बघा त्याची, लेअर बघा किती मोठी तिची साल आहे आणि चमक बघा त्या दाण्यांची.
साल. हे
आता तुमचे हे जे वजन आहे मगाशी तुम्हाला दाखवलं मी, तुम्ही सांगत होते की ह्या फळाचं जे काय,
ह्याची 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 फुगवण कशी बघा सर, कापलं किती अंतर सोडलं त्यानं.
हो हे बघा, हे बघा, बरोबर आहे, बघा ते बघा, त्याच्यावरूनच कळतंय ना, त्याच्यावरून साईज कळते ते किती मध्ये कॉम्पॅक्ट झालेलं आहे राहिलंय, बरोबर आहे.
हा ना, तेच ना, आणखी पोषण राहिले याच.
तरी पण मी म्हणेल की ह्याच्यामध्ये जर ईस्टर्नच्या आपल्या जर फवारण्या गेल्या तर ह्याचा जो कलर आहे आणखीन एकदम लाल होईल आणि साईजला आणखीन खूप फरक पडेल.
हम्म हम्म हम्म
आता मार्केट बघतोय आपण, तुम्हाला काय वाटतंय आता हे जर असं ते फळ आहे त्यांच्या, हे जर असं जर फळ घेऊन जर तुम्ही गेले मार्केटला तर तुम्हाला काय वाटतं काय रेट भेटेल ह्याला?
हम्म हम्म. नाही, हे पूर्णपणे जर सगळं असंच फळ राहिलं 200 प्लस. SCT वैदिकमुळं शेतकऱ्याला जर समजा एक व्यवस्थितपणे शेती परवडत नाही, शेती परवडत नाही, शेती परवडत नाही असं जे समजा शेतकरी म्हणतो,
हा,
बरोबर आहे.
बरोबर.
तर त्यानं जर समजा की SCT वैदिक बद्दल जर समजा आपली ठाम भूमिका ठेवली आणि त्याच्यात नेमकं काय
हा,
हो
SCT वैदिकमध्ये नेमकं काय दडलेलं आहे हे जर अभ्यासलं तर मला वाटत नाही किंवा ज्यांना अभ्यास केला तो दुसरीकडे पुन्हा जाईल.
हो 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 जाईल.
बरोबर.
आज जो आपले दृश्य उभे आहे दृश्य, ह्याच्या माध्यमातून तुम्ही केलेला खर्च आज कसा वाटतोय तुम्हाला?
नाही, मला वाटतं एक ज्या तुलनेमध्ये खर्च झाला त्याच तुलनेत मला जवळपास रासायनिक खतं वापरून समजा एक खर्च आणि झालेलं उत्पन्न
हा हा
हो.
जवळपास प्रत्येक शेतकरी आज मान्य करेल की मला 2 लाख खर्च झाला पण 4 लाखाच्या डाळिंब झाली, किंवा 2 लाख खर्च झाला
बरोबर,
बरोबर
4 लाखाची समजा बाकीचं पीक काहीतरी झालं.
बरोबर.
पण मला ह्याच्यातून मला असं दिसायला लागलं की आपला 2 लाख जर खर्च झाला कमीत कमी 8 ते 9 लाख रुपये तरी व्हायला पाहिजे, तर
हो हो,
म्हणजे
होणारच, 100% होणार, 100%.
होणार ही माझी भावना.
बरोबर आहे.
मी सांगतो ह्या बागेचे तुमचे 10 लाखाच्या वरच होणार, खाली नाही होणार अजिबात. कारण की आज त्याचं वजन पाहिलं आपण आणि त्याची क्वालिटी पाहिली, ह्याच्यावरून आता तुम्ही हे रासायनिकचं जर फळ असतं ना हे, तुम्ही जर गेले असते सर बघायला, तुम्ही रासायनिकचं फळ घेऊन या बाजारातून आणि हे तुमचं बघा, दोघांचं वजन करा, तुम्हाला लगेच कळेल की ह्याचं कमीत कमी साईज तर दिसायला तेवढीच आहे, पण ह्याचं 50 ग्राम त्यापेक्षा वजन जास्त भरणार.
हा ते हो नाही, वजन भरपूर भरतंय. हा हा
एकंदरीत जर पाहिलं तर एवढे जे झाड आहेत सरासरी जर तुम्ही 200 रुपये रेट जर पकडला तर किती माल निघाला आणि किती पैसे होते, तुमचा अंदाज काय?
माल आपण याच्यामध्ये <clears throat> आता मी तर बघा 7-8 टन माल होईल असं एक माझा अंदाज आहे बरं का.
बर,
काही लोक मला जास्त म्हणतात.
किती झाडामध्ये?
हे एका 320 झाड आहेत, 320 समजा आलेले, बाकीचे लहान आहेत त्याला हे.
320 झाड. बर, 300 झाडं पकडा चला.
हा
म्हणजे तुम्ही 20 किलोनीच अंदाजा लावला, बरोबर आहे. म्हणजे आपण कधी काय करतो, गणित लावतो आणि होईल तेवढं कमीत कमी लावतो, बरोबर.
हो हो, मी कमीत कमीच धरलं ते.
हा, म्हणजे अगदी तुम्ही आज माल आपल्याला दिसतोय 30 किलो 40 किलो पण झाडावरती माल आहे,
बर,
हो हो
हो
परंतु आपण आज पकडताना सरसकट किती 20 किलो पकडतोय,
हो हो,
हो,
म्हणजे सगळ्यात शेवटचं झाड आपलं मिनिमम आहे तेवढं, बरोबर आहे.
20-25 किलो. हो
मिनिमम आहे
आणि 320 झाडामध्ये जर पाहायला गेलं तर 6.5-7 टन आपण तुम्ही तेवढाच माल धरलाय, बरोबर
हो
माल काढलाय,
आहे.
हो.
आता त्याला दर काय तुम्ही धरला
दर आपल्याला आता काय समजा,
आज चालू जे तुम्ही आज मार्केटमध्ये व्हिडिओमध्ये पाहताय, छोटं फळ असेल किंवा कमी दर असेल तर 100-125 मिनिमम चालू आहे,
हो,
हो नाही, सरासरी आपल्याला 150 पडायलाही पाहिजे बरं का,
150 रुपयापर्यंत दर आहे,
पडायलाच पाहिजे. नाही
पाडायलाच पाहिजे,
पडायला पाहिजे 150.
क्वालिटी जर असेल तर द्यायलाच
बरोबर आहे.
हा
पाहिजे, भेटन तुम्हाला 100% भेटणार.
नाही नाही, ही क्वालिटी तर आज मार्केटमध्ये एक नंबर आहे, एकदम हायेस्ट आहे,
हो,
हो
बरोबर. तरी आपण एक 150 रुपये जरी आजचा रेट पकडला आणि 7 टन माल जरी पकडला तरी आज आपलं गणित किती होतंय, बरोबर आहे.
हो हो, 10.5 लाख
6.5 लाख रुपये होत.
म्हणजे जेवढं सरांनी सांगितलं 10 लाखाचा आकडा, ते सुद्धा आज आपण अगदी कमीत कमी पकडून पूर्ण होणार आहे.
हो, तेवढा आपला होणार 100%
होईल तेवढं, पण आपण गृहीत कमीच शेतकरी
हा
कमीच पकडलेला आहे.
धरीत असतो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
नक्की नक्कीच. म्हणजे ह्याचा अर्थ तरी सुद्धा तुम्ही 2 लाखाच्या बदल्यात जर 10 लाख होत असतील तर 1 रुपयाला 5 रुपये गणित
हो,
हो बरोबर आहे.
100% स्पष्ट झालं ना या ठिकाणी,
बेपंच 10.
बरोबर,
बेपंच 10. जे एकंदरीत जर सर आपण पाहिलं तर काय वाटते, तुम्ही शेतकऱ्यांना काय द्याल संदेश?
शेतकऱ्यांनी सुशिक्षित शेतकरी, अडाणी शेतकरी लवकर याच्यामध्ये उतरणार नाही, पण
उतरणार नाही, बरोबर आहे.
बरोबर आहे.
जे काय समजा सुशिक्षित शेतकरी
हो
हा हा
तर त्यांनी माझ्या माहितीनं जिथं कुठं 10 एकर शेती आहे
हो
बरोबर.
तिथं त्यांनी काय करावं किंवा अर्धा एकरच
हो
हा
हम्म.
SCT वैदिकवर अगोदर करून बघावी.
हो,
हम्म.
आणि जर त्यांच्या मनामध्ये भावना निर्माण होतीच ही मला 99.9% मला गॅरंटी आहे.
बर.
बरोबर.
पण त्यावेळेस त्यांना वाटणारच की आपण SCT वैदिकवर खर्च जरी झाला तरी पूर्ण सगळी शेती आपण SCT वैदिकवर करावी.
हो.
हां,
आणि अडाणी शेतकऱ्याला काय समजा किती काय एवढं काही हे नसतंय, पण SCT वैदिकनं शेती केलेली खूप चांगली, आरोग्याला चांगली, उत्पन्नाला चांगली,
बरोबर आहे. हो. हो.
बरोबर.
सगळ्याच बाबतीमध्ये चांगलं.
चांगली.
तुम्ही काय सांगाल महाराज, तुमच्या अनुभवामधून जे शेतकरी आपले समजा सुरू करणार आहेत SCT वैदिक तंत्रज्ञान, त्यांनी सुरू करते वेळेस अर्धा अर्ध वापरावं किंवा 10-20% आणखी रासायनिकचा हात घ्यावा किंवा 100% डोळे झाकून SCT वैदिक तंत्रज्ञान वापरावं, हे ह्याचं तुमचं काय असेल सल्ला ह्याच्यावरती?
आता जात डोळ्यासमोर दिसायला लागले.
बरोबर.
आमच्या बंधुरांनी जी SCT वापरल्यापासून
जे काही केलंय.
हां,
मग तेच वापरावं. आता थोडं समोर समोर दिसायला बाग, त्याच्यामुळे आपण तेच वापरावं असं.
बरोबर आहे. म्हणजे आता चित्र आज स्पष्ट आहे, बरोबर आहे.
हा.
आता आपल्याला दुसरीकडे जायची गरज नाही. आज आपल्या घरामध्ये बांधाला बांध असणाऱ्या शेतीमध्ये आज आपल्याला हे चित्र
हा.
दिसतंय.
स्पष्ट झालेलं आहे. नक्कीच.
आता शेतकरी आता काही जे आहेत ना समजा, तर कुठली पेरणी करायची असेल, कुठली लावण करायची असली, कुठं काही असलं तर अगोदर आशीर्वाद कुणाचा घेतात?
बरोबर आहे.
भगवंताचा.
भगवंताचा.
तर भगवंताचा आशीर्वाद आणि SCT वैदिकचा कौल
हां,
बरोबर.
हे दोन्ही ज्यावेळेस एक जागेवर येईल
एकत्र येतात.
बरोबर.
त्यावेळेस ते शेतकरी सुखी आणि एकदम समाधानीच होईल.
समाधानीच, आनंदीच.
हे माझं एक क्लिअर मनापासूनचं वाक्य आहे बघा.
बरोबर.
खूप धन्यवाद सर. आणि ही गोष्ट तुम्ही सांगितली आणि आज इथं चित्र उभा करून दाखवलं या परिसरातल्या शेतकऱ्यांसाठी. नक्कीच याच्या म्हणजे ह्याचा बघून शेतकऱ्यांनी बदल करावा आणि आपल्या स्वतःसाठी फायदा करून घ्यावा.
भरपूर फायदा घेतील ते.